नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, av news मराठीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज गुरुवार दिनांक 26 नोव्हेंबर 2020. शेतकरी मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर जिल्हा पुणे या बाजार समितीमध्ये एकूण कांद्याची आवक किती आली होती आणि त्या ठिकाणी प्रति क्विंटल प्रतवारीनुसार कांद्याला किती रुपये दर मिळाला ते आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि av news Marathi चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा, जेणेकरून एव्ही मराठीवरील वेगवेगळ्या प्रकारच्या सर्व बातम्यांची इत्थंभूत माहिती सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळू शकेल. तर चला पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर या बाजार समितीमधील आजचे कांद्याचे दर. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आज एकूण आवक ही 8549 पिशवी एवढी आली होती आणि या ठिकाणी जे दर आहेत हे दर प्रति 10 किलोचे आहेत. त्यामध्ये एक नंबर कांदा म्हणजे गोळा कांदा 350 ते 411 रुपये 10 किलोसाठी, 2 नंबर कांदा 281 ते 370 रुपये प्रति 10 किलो, 3 नंबर कांदा म्हणजे गोल्टा 150 ते 290 प्रति 10 किलो आणि 4 नंबर म्हणजे बदला कांदा या ठिकाणी 80 ते 225 रुपये प्रति 10 किलोला. अशा प्रकारे या ठिकाणी आजचे कांद्याचे दर आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबूया. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा av news Marathi.